आज आपण बनवणार आहोत अगदी जुन्या पद्धतीने माठामध्ये कैरीचे लोणचे. लोणचे बनवण्यासाठी मी येथे शंभर आंबे मीडियम साईजचे घेतले होते. हे आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, त्यानंतर पुसून घ्यायचे आहेत व अशा पद्धतीने या आंब्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. या फोडी उन्हामध्ये दोन ते तीन तासांसाठी सुकवून घ्यायच्या आहेत, त्यामुळे लोणचे खराब होत नाही व सुकल्यानंतर अशा पद्धतीने यावरील पाचोळा काढून घ्यायचा आहे. फोडी करत असताना जर काही फोडींना असे क्रॅक गेलेले असतील तर त्या बाजूला काढून घ्यायच्या आहेत. येथे मी शंभर आंब्यांसाठी एक किलो मीठ वापरलेले आहे. मीठ हे खडा मीठ वापरायचे आहे. जास्त मोठे खडे असतील तर मिक्सरच्या भांड्यामधून काढून घ्यायचे आहेत व अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये पन्नास ग्रॅम हळद टाकून घेतलेले आहे. हळद ही अशाच पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे. आता या फोडी मडक्यामध्ये टाकून दोन दिवस तशाच मुरत ठेवायच्या आहेत. हे लोणचे आपण जुन्या पद्धतीने बनवलेले आहे, त्यामुळे एक ते दोन वर्ष आरामात टिकते, तसेच चवीलाही तितकेच भन्नाट लागते. या मडक्याचे तोंड एखाद्या सुती कपड्याने बांधून घ्यायचे आहे व हे लोणचे रोज हलवून घ्यायचे आहे. आता यासाठी येथे मसाले घेतलेले आहेत. यासाठी मी येथे जिरे पन्नास ग्रॅम, मिरे पन्नास ग्रॅम, लवंग पन्नास ग्रॅम, एक चमचा हिंग, दोन चमचे मेथीदाणे व पंचवीस ग्रॅम मसाला कारळ घेतलेला आहे व पाव किलो मोहरी घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले भाजून घेणार आहोत. तोपर्यंत येथे पाऊण किलो तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचे आहे. आता येथे सर्व मसाले एक एक करून आपण भाजून घेणार आहोत. हे मसाले अगदी हलके भाजून घ्यायचे आहेत, करपू द्यायचे नाहीत. व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लोणच्यासाठी लागणारा सर्व मसाला आपण घरीच बनवलेला आहे, त्यामुळे लोणचे चवीला अगदी खमंग लागते. अशा प्रकारे आपण सर्व मसाले भाजून घेतलेले आहेत. तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचे आहे व ते पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे. अशा पद्धतीने तेलामध्ये बोट टाकल्यानंतर फक्त ते कोमट लागले पाहिजे, परंतु चटका बसला नाही पाहिजे. त्यानंतर हे सर्व मसाले आपण मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेतलेले आहेत. आता हा सर्व मसाला आपण या तेलामध्ये मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. या ठिकाणी सर्व मसाले बारीक करून घेतले होते, परंतु मसाला कारळे तसंच टाकलेले आहे. आता हा सर्व मसाला मी याच मडक्यामध्ये टाकून घेणार आहे. आवडत असल्यास लाल चटणी याच मसाल्यामध्ये टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हा सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ते सर्व मसाला टाकून घेतलेला आहे, व्यवस्थित हलवून घेतलेला आहे. लोणचे असेच या माठामध्ये दहा दिवसांसाठी ठेवणार आहोत. तयार झाले आहे माठातील कैरीचे लोणचे.